नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेचा दुसरा अध्याय, ज्याचं नाव सांख्ययोग आहे, या अध्याय दुसऱ्या अध्यायातल्या तेरा, चौदा, पंधरा या ओव्या, त्यांचं स्पष्टीकरण, त्यांचा अर्थ आणि गीताई हे सगळं ऐकणार आहोत. व्हिडिओ अतिशय छान होणार आहे, तेव्हा नक्की शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट जरूर करा. चला तर ऐकूया भगवद्गीता अध्याय दुसरा सांख्ययोग, श्लोक तेरा, चौदा आणि पंधरा. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः. श्लोक तेरा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतरप्राप्तिर् धीरस्तत्र न मुह्यति. मराठी अर्थ, ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. गीताई. ह्या देही बाल्यतारुण्य जरा वा लाभते जशी, तसा लाभे नवा देह न डगे धीर तो तिथे. स्पष्टीकरण. या श्लोकात भगवान श्रीकृष्णाने आत्म्याचे अमरत्व आणि शरीराच्या अस्थिरतेबद्दल सांगितले आहे. श्रीकृष्ण सांगतात की शरीरात बदल होत असतात, म्हणजे बालपण, तारुण्य आणि म्हातारपण अशा अवस्था येतात. तर आत्मा या बदलांच्या पलीकडे असतो. आत्मा बदलत नाही. शरीर मृत्यू झाल्यावर नष्ट होते, तर आत्मा हा एका शरीरातून मृत्यूनंतर दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. हे सत्य समजल्यानंतर ज्ञानी मनुष्य कधीही आसक्ती धरत नाही. हे समजल्यावर ज्ञानी माणूस मृत्यूच्या अनावश्यक भीतीपासून मुक्त होतो. श्लोक चौदावा.
मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदाः आगमापायिनो नित्या स्तांस्तितिक्षस्व भारत. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्यासारखी आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. गीताई शीतोष्ण विषय स्पर्श सुख दुःखात घालिती, करी सहन तू सारे येती जाती अनित्यते. स्पष्टीकरण. या श्लोकात दोन गोष्टी महत्त्वाच्या दिसतात. पहिली म्हणजे कृष्ण म्हणतात, सुख दुःख जरी आले तरी माणसाने कर्तव्यापासून दूर जाता कामा नाही. इथे खूप उदाहरणं सांगता येतील. घरातील महिला कितीही उन्हाळा कडक असला तरी सर्वांसाठी स्वयंपाक करतेच. म्हणजे प्रतिकूल हवामानातही आपले कर्तव्य ती महिला करत असते. आणखी कितीतरी उदाहरणं सांगता येतील, पण आणखीन एक उदाहरण मी सांगते. जे लोक धार्मिक तत्वाचे पालन करतात ते लोक पहाटे थंड पाण्याने आंघोळ करतात. जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात कितीही थंडी असली तरीही ते लोक पहाटे थंड पाण्याने आंघोळ करतातच. म्हणजेच जगातील सुखदुःख, शीत उष्ण आणि इतर भौतिक अनुभव हे कायमस्वरूपी नसतात. काही काळाने त्या अनुभवाचे सुख किंवा दुःख कमी होते. ज्या व्यक्तींना संयम राखून चांगले आणि वाईट अनुभव पचवता येतात व जो आत्म्याचे खर खरे स्वरूप जाणून जो ध्येयावर लक्ष ठेवून वागतो तो जीवनात तरतो. या श्लोकात अर्जुनाला कौंतेय व भारत असे म्हटले आहे. arjun हा कुंतीपुत्र होता म्हणून त्याला कौंतेय असं म्हटलंय. त्यावरून त्याचे आई वडील थोर आणि रक्ताच्या नातेवाईकांचा त्याच्यात त्यांच्या थोरपणाचा बोध होतो आणि भारत या नावाने सुद्धा त्याला संबोधलं आहे. म्हणजेच वडिलांकडील थोरपणाचा सुद्धा बोध होतो. म्हणजेच arjun हा थोर वारसा मिळेला मिळालेला म्हणजेच रक्ताचा त्याचा वारसा हा दोन्ही घराण्यातून मोठा होता, असा हा arjun होता. म्हणजे त्याची कर्तव्य पालनाची सुद्धा जबाबदारी तेवढीच वाढलेली आहे. आणि भगवंत म्हणतात, तुझ्यावर कर्तव्य पालनाची जबाबदारी आहे आणि म्हणून तू युद्ध केले पाहिजे, असे भगवंत अर्जुनाला पटवून सांगतात. याच्यानंतरचा श्लोक पंधरावा. यम हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ सुख समदुःख सुखं धीरन सोमृतत्वाय कल्पते. अर्थ, हे पुरुषश्रेष्ठा अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो तो मोक्षप्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. गीताई श्लोक पंधरावा. ह्यांची मात्रा न चालेची ज्या धीर पुरुषावरी, समदेखे सुखे दुःखे मोक्ष लाभास योग्य तो. ह्या श्लोकाचं स्पष्टीकरण. जो पुरुष चांगल्या अथवा वाईट परिस्थितीत धैर्याने तोल ढळू न देता जीवनात वागतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. म्हणजे भगवंतानी अर्जुनाला स्थिर राहण्याचा सल्ला दिलेला आहे आणि कर्तव्य पालन आपलं तू केलं पाहिजे असं भगवंत श्रीकृष्णांना सांगतात. असा होता हा आजचा व्हिडिओ. कसा वाटला माहि मंडळी तुम्हाला नक्की कळवा. आज एवढंच, धन्यवाद.